नमस्ते विद्यार्थी मित्रांनो.
नमस्कार.
ओके, आज आपण शिकणार आहोत. तुम्ही दरवेळेस म्हणता, मॅडम परीक्षा आली की आमचं लक्षातच राहत नाही, हो की नाही? मग लक्षात राहण्यासाठी आज आपण सोपी ट्रिक शिकणार आहोत. ती म्हणजे तीन दोन एकची. तीन वेळा वाचन करायचं, दोन वेळा मनन करायचं आणि एक वेळा लिखाण करायचं. त्याच्यामुळे तुम्हाला परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळेल. ओके, चला तर मग सुरुवात करूयात. हां, मी आज एक पॅरे पॅराग्राफ देणार आणि तो पॅराग्राफ तुम्ही रीड करायचा. आदर्श, रीड.
छत्रपती संभाजी महाराज. संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र होते. त्यां त्यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला. शिवाजी महाराजांनंतर ते छत्रपती झाले. त्यावेळी मराठ्यांचा मुघलांशी संघर्ष चालू होता. अशा स्थितीत औरंगजेब बादशाह मुलगा शहाजादा शहाजादा अकबर याने पित्याविरुद्ध बंड केला.
ओके, आता सगळ्यांनी एक साथ रीड करा बरं, तीन वेळा.
हॅलो.
हां, रीड करा. हं.
एका वर्षात दर हजारी लोकसंख्येमागे जन्मलेल्या एकूण जिवंत अर्भकांची संख्या जन्मदर
छत्रपती संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज होते. त्यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी
होते.
दर्शविते.
पुरंदर किल्ल्यावर झाला.
यांचा जन्म चौदा मे सोळाशे
एका वर्षाच्या कालावधीत दर हजारी लोकसंख्येमागे एकूण मृत्यू झालेल्या
सत्तावन्न
सत्तावन्न रोजी
व्यक्तींची संख्या
रोजी
पुरंदर किल्ल्यावर झाला.
मृत्युदर
पुरंदर किल्ल्यावर झाला.
शिवाजी
दर
शिवाजी
महाराजांनंतर
दर्शविते.
महाराजांनंतर ते छत्रपती झाले.
जन्मदर एका वर्षात दर हजारी लोकसंख्येमागे जन्मलेल्या एकूण जिवंत
त्यावेळी
मराठ्यांचा
अर्भकांची संख्या जन्मदर.
मराठ्यांचा मुघलांशी
मुघलांशी
एका वर्षात
संघर्ष झाला
संघर्ष चालू चालू
कालावधीत दर हजारी लोकसंख्येमागे एकूण मृत्यू झालेल्या
चालू होता. अशा स्थितीत
औरंगजेब बादशहाचा
व्यक्तींची संख्या
बादशाचा
मुलगा
मृत्युदर मृत्युदर
मुलगा शहाजी
शहाजी शहाजादा
दर्शवते.
शहाजादा
एका एका
जादा
जादा
वर्षात दर हजारी
अकबर याने
अकबर याने
लोकसंख्येमागे जन्मलेल्या एकूण जिवंत
पित्याविरुद्ध बंड केला.
पित्या
अर्भकांची संख्या जन्मदर
मुघलांशी संघर्ष चालू होता.
पित्याविरुद्ध बंड केला.
जन्मदर दर दर्शविते.
संभाजी
मृत्युदर
संभाजी महाराज
संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी
एका वर्षाच्या
छत्रपती
महाराजांचे
कालावधीत
शिवाजी महाराज ज्येष्ठ पुत्र होते.
ज्येष्ठ अकबर याने पित्याविरुद्ध बंड केले.
दर हजारी
हे बंड बादशहाहून मोडून काढले.
त्यांचा जन्म चौदा मे सोळा
रोजी पुरंदर
मृत्यू झालेल्या व्यक्तींची संख्या
सोळा सत्तावन्न रोजी
किल्ल्यावर झाला. शिवाजी महाराजांनंतर ते
मृत्युदर दर्शविते.
पुरंदर किल्ल्यावर
एका वर्षात दर हजार
छत्रपती झाले. त्यावेळी त्यावेळी
झाला.
संख्यामागे
मराठ्यांचा
शिवाजी
जन्मलेल्या एकूण जिवंत अर्भकांची संख्या
संघर्ष चालू होता. अशा स्थितीत
महाराजांनंतर ते
जन्मदर दर्शविते.
औरंगजेब बादशहाचा मुलगा
झाले.
एका वर्षाच्या कालावधीत
यावेळी
शहाजादा अकबर याने पित्याविरुद्ध बंड केला.
दर्शव दर्शवणारी लोकसंख्या.
आता बघा, हाच विद्यार्थी जो पॅराग्राफ दिलेला आहे तो कसा सांगतोय. हां, सांग बाळा.
छत्रपती संभाजी महाराज. संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र होते. त्यांचा जन्म चौदा मे एक सोळाशे सत्तावन्न रो रोजी किल पुरंदर किल्ल्यावरती झाला. तर शिवाजी महाराजांनंतर ते छत्रपती झाले. त्यावेळी मुग मराठ्यांचा मुघलांशी संघर्ष चालू होता.
व्हेरी गुड बेटा. बघा, आता लिहायला सुरुवात केली आहे विद्यार्थ्यांनी.
जन्म चौदा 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 जन्म चौदा डेट.
बघा ह्या विद्यार्थ्यांनी कसं केलेलं आहे, पूर्ण कंप्लीट केलेलं आहे त्याने. ओके, त्यानंतर इकडे जाऊया. हम्म. इथे पण जसं आहे तसं त्यांनी उतरवलेलं आहे. बघा, अशा प्रकारे जर मुलांनी छान अभ्यास केला तर जे जे काही वाचलेलं आहे ते ते त्यांच्या लक्षात राहील. ओके, किती छान अक्षर काढले बघा. झालं बाळा तुझं कंप्लीट?
हो.
ओके.